नमस्कार, मी बजरंग मोरे बोलतो आहे. श्री फ्लेम प्रूफ इंडस्ट्रीजमध्ये मी काम करतो, 13 वर्ष झाली. कंपनीचं प्रॉडक्ट श्री फ्लेम प्रूफ आहे आणि आता आम्ही ही गाडी घेतली, इलूर गाडी 1000. त्याच्याबद्दल काय, आम्ही काय ट्रान्सपोर्टचा माल टाकतो, कंपनीचा माल ट्रान्सपोर्टसाठी घेऊन जातो. ट्रान्सपोर्टमध्ये आम्हाला आलेला आमच्या कंपनीचा आम्ही कंपनीमध्ये घेऊन येतो. 1 टन माल टाकलेला आहे गाडीमध्ये. गाडी तशी ओके 1 टनसाठी. नाही, CNG गाडीपेक्षा इलेक्ट्रिकल गाडी छानच आहे त्या हिशोबानं, कारण मेंटेनन्स वगैरे काही नाही. CNGसाठी लाईन लावून CNG भरायचंच आहे. हिला फक्त आपण चार्ज करायचे. आपल्या दिवसभर काय चालेल गाडी, त्याच्यातली आपण 10% वाचून ठेवतो बॅटरी आणि घरी आल्याच्यानंतर परत चार्ज करतो. चार्ज केल्यानंतर आपल्याला ते काय खर्च आहे, युनिट काय असेल 10-15 रुपये खर्च तेवढाच आहे. बाकी एकदम म्हणजे डिझेल आणि CNGपेक्षा सेफ गाडी आहे आणि आपला खर्च पण वाचतो. कंपनीनं रिव्हर्स कॅमेरा दिला आहे, खूप छान आहे, चांगलं आहे ते. अरे छोटे म्हणजे रस्त्यामध्ये काय गाडी एकदम चालते व्यवस्थित, त्याच्या काय वळण आहे, टर्निंग मारणं आहे, काय आहे, तर काय प्रॉब्लेम नाही, गाडी तशी छान आहे. आता एवढ्या गोष्टीबरोबर कमाई जास्त, खर्च कमी आणि व्यवसाय चालतो टणटणाटण.